साधक म्हणून आपल्यासमोर माताजींनी जो आदर्श ठेवलेला आहे त्याला हे विधान अतिशय नेमकेपणाने लागू पडणार आहे. मदरच्या सुरुवातीच्या काळातल्या ज्या प्रार्थना आहेत त्या प्रार्थना आपण पाहिल्या तर त्यात मदर असं म्हणतायत की मी कशी आहे, माझी अवस्था कशी आहे, तर पंखामध्ये उडण्याचं बळ नसलेल्या एखाद्या दुर्बळ पक्षासारखी मी आहे, असं त्या म्हणतायत एका प्रार्थनेमध्ये. आणि तेच नंतर जेव्हा त्यांना ईश्वराचा साक्षात्कार झाला, ईश्वराने त्यांना आदेश दिला, त्याच्यानंतर त्या ज्या समाज जीवनामध्ये उतरलेल्या आहेत त्या एका वेगळ्या भूमिकेतनं आणि साक्षात विश्वमाता, साक्षात दिव्य माता या भूमिकेतनं मग नंतर त्यांचं सगळं कार्य झालेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे हे जे आहे की मी दीनदुबळा आहे, ईश्वराविना माझ्या ठिकाणी काही नाही, ही एक धारणा, ही नम्रता साधकाच्या ठिकाणी असणं आणि ईश्वराने आदेश दिला, ईश्वराची कृपा असेल तर ईश्वराच्या इच्छेने त्याला जे अपेक्षित आहे ते माझ्याकडून घडवून घेतलं जाईल, ही पक्की खात्री असणं हे साधकासाठी आवश्यक आहे, असं श्रीअरविंद इथे म्हणतात.